इथून इकडे ही रोडमध्ये गेली.
हा, इकडून मिडल पॉईंट आपण 12 मीटर मोजून त्यांना PWD सांगितलं मॅडमला.
घेतलं गव्हर्नमेंटने.
हा. आपला विषय संपला होता सर.
हे एक उदाहरण निर्माण करायचं साधन आहे आमचं. हे पोट भरायचं काम आहे आमचं.
इकडे आणि इकडे इकडे.
ठीक आहे, ठीक आहे. मानसिक संतुलन बिघडलं
इथून इकडं आणि इथून इथं त्यांचं राहिलं.
इकडून इकडं आपलं हे होतं इकडून आणि इकडं आपण 12 मीटर मोजून
ते पहिलं सिंगल रोड होता दादा,
10 10 फुटाचा रोड होता सर.
नॅशनल हायवेचं नाव आहे त्याला आता काहीतरी.
753 M.
753 NM Bhokardan Rasta
अरे माझा कपाट होता सर लग्नाचं, पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकलं सर. त्याच्यामध्ये कपडे वगैरे, हे आमचे कपडे ठेवले नाही सर. हे बघा, हे ह्या रॅकमध्ये होते सर कपडे. हे पहा, हे पण नवे नवे कपडे होते सर आमचे. ते साड्या वगैरे ते पूर्णपणे त्यानं हे करून टाकलं. दाणे दुने सुद्धा त्याच्यामध्ये चालले गेले सर.
त्याला मारून टाक म्हणा डायरेक्ट, जागा घे.
आत्महत्येचं वगैरे विचार आणायचा आपण करूया. तुम्ही काळजी करू नका. सगळे आता फळा लावू आपण.